ते आपल्या सुनांकडे हुंडा मागण्याचा प्रकार तर वाढलेला आहे परवा दिवशीच पुण्यामध्ये एका नेत्याला हगवणे नावच्या नेत्याच्या सुनेने आत्महत्या केलेली आहे कसं एकूण राज्यकर्त्यांना तुम्ही आणि मित्रांना सांगाल देशाला अत्यंत अशी जी गोष्ट आहे ती गोष्ट सगळ्या प्रकारचं व्यावहारिक सोय वापरून नमशीत केली

ते कुत्रं काढता का म्हणे कुचऱ्याचा पुतळा काढता का म्हणे तो राजकारणाचा विषय करता का म्हणे आणि कितीप्रमाणे आपण सहा जूनला करण्याची पद्धत एकदम नमशेष केली पाहिजे आपण अजूनही शहात्तर वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून दृशांच्या स्वाधीन ठेवले तिथेप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला तिथेप्रमाणेच त्याचा म्हणून नियम किंवा वाढदिवस्वी आला पाहिजे हा जून बंद केलं गुरुजी आपण सांगता की वाघ्या कुत्रा काढू नाही पण दुसरीकडे कोणताही इतिहासात आधार नाहीये संशोधक देखील म्हणतायत की तशा प्रकारची कोणती नोंद नाही इतिहास संशोधनात त्याच्यामध्ये हट्टका कि तो कुत्रा असला पाहिजे गोष्ट अशी की तो कुत्रा नाही असं इतिहास संशोधक म्हणतात की इतिहास संशोधक काय उंचीचे काय कोवतीचे गलगा करून कोणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं करायचं हे बरोबर त्याच्यासाठी स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नियम निर्णय नाही राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता त्यांनी अभ्यास करावा असा सल्लाय आपला राजकीय लोक आपण इतिहास संशोधक म्हणतोय